थांबा एकदा माझी प्रतिक्रिया पहा. आ झिंग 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 झिंगाट.
नमस्कार मित्रांनो, Akash Sanap Vlog मध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. आजच्या ब्लॉगची सुरुवात झाली दूध डेअरीवरून. पप्पा आज रात्री घरी आल्या नसल्यामुळे पप्पांनी काय रात्री दूध आणलंच नाही. आज सकाळी सकाळी आपण दूध घ्यायला आलोय आपल्या मल्हार दूध डेअरीकडे. हे बघू शकता आपला बारक्या मित्र छोटू. तर चला दूध घेऊया आणि करूया सकाळची सुरुवात चाय पिऊन.
आज जायचंय आपल्याला हिंगोलीला. ज्ञानेश्वर काळे यांच्या गाडीची नंबर प्लेट बसवायची. हे ज्ञानेश्वर काळे आपली इथं वाट बघत आहेत, प्रतीक भैया गायकवाड आणि ज्ञानेश्वर काळे. तर चला जाऊया हिंगोलीला, तुम्हाला दाखवतो अजून प्रवास. ज्ञानू आपलीच रील बघत आहेत. तर चला ज्ञानू, काय म्हणता प्रतिक्रिया?
चला. काय नाही, चला जाऊ लवकर.
चला चला मित्रांनो, ज्ञानेश्वर काळे, मी, प्रतीक भैया गायकवाड, आम्ही तिघ जण निघलोय हिंगोलीच्या दिशेने. तीन तिकडा कान काम बिगडा. चला मित्रांनो, आपण आता आलोय हिंगोली. ज्ञानेश्वर काळेची नंबर प्लेट, नवीन नंबर प्लेट टाकायची होती न्यू रूलनुसार. तर आपल्या दोन्ही गाडीची बुलेटची इथंच टाकली होती, कारची पण इथंच टाकली होती. पाठीमागं बघू शकता, इथे टाकून घ्यायची नंबर प्लेट. ज्ञानेश्वर काळे गेलेत मधात बोलण्यासाठी, तर आपण इथे नंबर प्लेट टाकू चांगल्या प्रकारे. तुम्ही पण इथेच अपॉइंटमेंट बुक करा, ऑनलाईन बुकिंग घ्यायची आणि इथे नंबर प्लेट टाकण्यासाठी यायचं. तर नंबर प्लेट थोडा वेळ आहे नंबर प्लेटसाठी, दुसऱ्यांचा नंबर लागला आहे. तर तोपर्यंत आपण प्रतीकसोबत गप्पा मारू. प्रतीक, तुला कसं वाटत आहे हिंगोलीत आल्यावर?
खूप छान वाटत आहे मला आलो तर हिंगोलीला.
तू गाडी फार जोरान आणली रे प्रतीक, केस फार माझे तात्या विंचू सारखे झाले तुझे, एकदम छान.
नाही रे, दमानं आणली ना. माझे कसे दिसायले ते केस? छान आहेत ना?
हा, अल्लू अर्जुन, अल्लू अर्जुन दिसायला तू साऊथचा हिरो.
उभेच झालेत, उभेच झालेत रे थोडे. नाही रे, काय म्हणू नकोस. <laughs>
<laughs> आपला ज्ञानेश्वर काळे आपले हे करत आहे, फोटो काढायचे तिकडून. तर चला, मजाक मस्ती हसी मजाक करत करत आपण आपला प्रवास आजचा दिवस चांगल्या प्रकारे.
आता इथून कुठं जायचं आपल्याला परत?
आता इथून जायचं आपल्याला ज्ञानेश्वरच्या काकाला भेटायला, जे की दवाखान्यामध्ये त्यांचं दुखत आहे, त्यामुळे ॲडमिट आहेत. तर आपण त्यांना भेटायला जाऊ, हे का नाही?
जाऊ. हो चालतंय.
तर मित्रांनो जाऊ द्या, आता ज्ञानेश्वर काळेच्या काकाची हॉस्पिटलमधून सुट्टी झालेली आहे.
चला मी
आता ते गेले घरी, भेटण्याची काय आवश्यकता नाही सध्या, आहे का नाही ज्ञानू? आता जाऊया, आपलं एक थोडंसं छोटं काम आहे पुढं. चला मित्रांनो, आता आपण आलोय तर माझ्या पाठीमागे बघू शकता Smart Bazar इथे. तर आतमध्ये आपल्याला थोडेफार बघायचे वस्तू वगैरे, ज्ञानेश्वरला काहीतरी खरेदी करायची, तर चला निघूया आपण. चल रे ज्ञानू, चल.
चला आतमध्ये जाऊन तुम्हाला सगळं काही दाखवतो व्यवस्थित. चला प्रतीक भैया गायकवाड,
हा, चला चला चला.
चला ज्ञानेश्वर, ज्ञानेश्वर शेख. मित्रांनो आता आपण आलोय Smart Bazar Hingoli येथे. इथं असे पतंग आहेत मकर संक्रांतीला उडवायसाठी, कोणाला घ्यायचे असतील तर घ्या आणि उडवत बसा. इथं चांगलं एकोणपन्नास रुपयात काय साबुदाणा आहे, शेंगदाणे, पोहे, खूप स्वस्त रेट आहे तिथं. आणि सर्व प्रकारचे काजू बदाम हेल्थसाठी चांगलं आहे. प्रतीक भैया काय घेत आहेत? प्रतीक भैया कशावर नजर आहे तुमची?
बघायलो बघायलो.
राईस का?
हा,
कोलम वडा, कोलम सुरती कोलम, बऱ्याच प्रकारचे राईस आहेत इथं.
फळभाज्या
हे बिर्याणी बासमती राईस आहे, जे की व्हेज बिर्याणी करून तुम्ही खाऊ शकता घरी.
इकडं, फळभाज्या, फळभाज्या आहेत ना,
अजून काय इकडे फळ वगैरे आहेत,
टरबूज पण आहे.
टरबूज, हरभरा, गोबी, टमॅटो, नारळ, संत्रा, पूजा नारळ वीस रुपये आणि संत्रा एकोणसाठ. माझ्या पाठीमागं तुम्ही बघू शकता खूप चांगल्या प्रकारचा असं भाजीपाला आहे. इथं ॲपल बऱ्याच प्रकारचे वेगवेगळ्या व्हरायटीचे ॲपल आहेत. किंमत बघा, स्वस्त आहे. गोब्या गिब्या कोणाला घ्यायच्या असतील गोब्या खाऊ शकता. हम्म <laughs> हम्म हम्म तर भैया बरंच काही घेण्यासाठी आलेले आहेत आपले प्रतीक भैया. प्रतीक भैया कालच भेट घेतली ना पुन्हा ते काय नाही म्हणून.
आता डबल बघा म्हणलं कोणती व्हरायटी आहे कोणती नाही त्यातली बघा.
ज्ञानेश्वर काय थोडं अननसला हात लावून थोडं चेक करायला त्याला काटे आहेत का काय. <laughs> ज्ञानो काटे आहेत टोचल एखादा. इथं तुम्हाला माझ्या पाठीमागं बघ दिसेल तुम्हाला श्रीखंडाचे बऱ्याच प्रकारच्या व्हरायटी आहेत. आम्रखंड, श्रीखंड, चितळे बंधूंचे, अमूल ताजा मिल्क वगैरे सगळं काही आहे तुम्हाला इथं आपल्या हिंगोली जिल्ह्यामध्ये. मटकी बिटकी सगळे, मटकी खायची जिम मारायची, सोयाबीन खायची जिम मारायची. इथं घी आहे. अजून माझ्या पाठीमागं बघा फेमस वांगे, बीटरूट, काकडी, सर्व प्रकारचा इथं भाजीपाला तुम्हाला भेटून जाईल आपल्या हिंगोलीमध्ये. आणि कोकोनट ऑइल, आपलं कोकोनट स्टिंग, खूप बरंच काही वेगवेगळ्या व्हरायटीचे आहेत. इथे आपल्याला फ्रुटी, थम्सअप, आपले घरगुती सामान, संसारासाठी लागणारे आपले छोटे छोट्या वस्तू आहेत. वाट्या, गिलास, ताटं, प्लेटी, चमचे, गॅसचं लायटर आणि एखादं बेलणं बी घ्या. बेलणं कोणाचा टप्पू गिप्पू खायचे असतील कोणाला तर घरच्यांचे. इथे आपले ज्ञानेश्वर काले काय घ्यायलेत बघू द्या एकदा. ज्ञानो कशावर हा काय
पेंड खजूर
पेंड खजूर खातो का? बर बर बर. काय किंमत आहे पेंड खजूरची? एकशे एकोणतीस रुपये का? एकशे पासष्ट रुपयाला आहे का? आणि ती पलीकडली एकशे एकोणतीसला आहे का? ही कोणती आहे नानू? इराणियन. इथं स्नॅक्स भेटेल तुम्हाला. जिल्हा हिंगोली. ज्ञानू पहिले एक ॲपल खाऊन बघते आणि मगच घेतो म्हणला. ज्ञानू खाऊन बघ, एखादी टेस्ट घे. गोबी गिबी तिथं ते तुला तिथं ते हे ठेवलेत बघ. हे प्रतीक, ते खाण्यासाठी ठेवले तुला, ते एकदा टेस्ट घेऊ शकतो तू.
हम्म. हा, टेस्ट घेऊन बघ ना कसं आहे.
हम्म. मेथी वगैरे बघ बरं प्रतीक. प्रतीक भाई टेस्ट बघा. हां, कशी लागली सांगा. तर मी पण एकदा एक टेस्ट बघतो
छान आहे.
छोटंसं एक. प्रतीक
छान
इथं तुमच्या तोंडाची मुवमेंट अशी दाखवा ना. हम्म, हम्म.
छान आहे.
मी पण दाखवतो एक. हम्म, मस्त छान आहे एकदम टेस्ट. एक नवीन प्रकारचा आपल्याला कांदा दिसला इथं, तर आपण बघू त्याला. एकदम बारीक कांदा आहे असा छोटा छोटा. तुम्ही सांगा याला काय म्हणतात तिकडे तुमच्या इकडं. हे छोटा कांदा आहे, आपल्याला लागतंय मोठा कांदा खाण्यासोबत जेवणासाठी, भाजीसाठी बी. लसण बिसन बरंच काही आहे. हम्म? मोठा कांदा इथे आहे का? मोठा कांदा इथे पंचवीस रुपये किलो कांदा आहे. तर आपल्या गावरान बाजारात जाऊन तुम्ही घेऊ शकता. आपल्या जेव्हा गुरुवार वगैरे कधी तुमच्या इकडे जेव्हा बाजार असेल तेव्हा तिकडे सामान घ्या, शेतकऱ्याकडून घ्या. राईस पण आहेत चांगले चांगले. हे राईसच आहेत का नाही पॅकेट? सगळे राईसचे प्रकार आहेत इथं. अजून साखर आहे, आटा आहे का हे? चक्कीचा आटा आहे. चक्कीचा आटा पॅकमध्ये तुम्ही घेऊ नका. तुम्ही एक काम करा, शेतकऱ्याकडून गहू विकत घ्या आणि गिरणीमध्ये पिसायला द्या आणि ते आटा खा. पहा कशी ताकद येते, कशी बॉडी बनते तुमची. आहे का नाही ज्ञानू? कशी बॉडी बनते? ज्ञानूसारखी बॉडी बनते. दहशत डी के नावातच दहशत आहे.
प्रतीक भाई काय घ्यायले तुम्ही? तर चला हे मित्र, हाय मित्रांनो, तर काय बघायले तुम्ही?
काय ना, आम्ही बघायला आलो इकडे.
बघायला आले का? आम्ही बी बघायला आलोय. चला तर सगळेजण आपण बघूया.
चलो,
आमचे मित्र कुठे गेले?
तुमची इन्स्टा I D आहे ना मला.
व्हिडिओ नाही करायचे का? नमस्कार मित्रांनो, आता आम्ही चाललोय गांधी चौकामध्ये हिंगोलीमध्ये. तर बघू शकता आता आम्ही सगळं काही हिंडलो, इकडे तिकडे फिरलोय, आपले कामं पूर्ण केले. तर चला ज्ञानेश्वर काळे, ज्ञानेश्वर काळे मोबाईलवर बोलणं, चला.
कशामुळं?
तर ज्ञानेश्वर भैया गेले समोर, प्रतीक भैया गायकवाड आणि मी आता थोडं रस्त्याने फिरत आहे इकडे तिकडे मार्केट बघत. इकडे तिकडे मार्केटमध्ये आम्ही जात आहेत. तर चला, काय म्हणतो प्रतीक?
काय नाही, ज्ञानू गेला आपल्या समोर गाडी घेऊन.
बरं बरं, थोडे आता नाश्ता वगैरे करायचा कुठं?
आता समोर जाऊ, चांगले हॉटेल आहे तिथं चांगला नाश्ता भेटतोय तिथं करू.
बरं बरं ठीक आहे, चला मग नाश्ता. चला मित्रांनो, आता नाश्ता वगैरे करून घेतो. फार भूक लागली, मला बी लागली, प्रतीकला लागली, ज्ञानूला लागली. नंदी महाराज आले आपल्या समोर, जय हो. तर चला प्रतीक भैया.
ए ज्ञानू, ज्ञानू भेटला आपल्याला.
हा ज्ञानेश्वर इथे आहेत का? चला. ज्ञानू कोणता चहा?
बादशाहीचा
मित्रांनो आपला चहा यायला आहे. चहाचं नाव आहे बादशाही चहा. आमचा नाश्ता वगैरे सगळं झालंय. आता चहाचे घोट मारावं म्हणलं तर आपला चहा अजून बनायला बादशाही चहा. कोणता ज्ञानू चहा? <laughs> बादशाही चहा.
सांगू दादा तुम्हाला टेस्ट करून बादशाही चहाची टेस्ट कशी आहे कशी नाही.
हा हा तर थांबा मित्रांनो, अजून आपला चहाच बनायलाय, बनायलाच अजून बी. होय प्रतीक? हा आला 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 बादशाही चहा.
आला
मामा काय नाव आहे चहाचं?
बादशाही
हे तर सांगा स्टाईल मध्ये सांगा ना. बादशाही चहा. तर आता आम्ही चहाची टेस्ट करतो आणि तुम्हाला सांगतो बादशाही चहा कसा आहे आणि कसा वाटला. प्रतीक, तोपर्यंत प्रतीकची प्रतिक्रिया पहा.
खूपच छान आहे, आवडला मला.
चांगला थांबा एकदा माझी प्रतिक्रिया पहा. आ झिंग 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 झिंगाट, एक नंबरचे आहे.
अप्रतिम.
प्रतिम. हा हा हा. तर भैया आता जेवण करू लागले, आपले चहा बनवणारे. तर आम्ही आम्हाला चहा एवढा आवडला, आम्ही अजून चहा सांगितला बादशाही चहा. तर आम्हाला देऊ चहा त्यांनी पहिले पहिलेच दिला आणि आता जेवायलाच बसली होती. तुम्ही बघा इकडे पलीकडून बसले जेवायला. पण तर आता डबल चहा घेऊ. आता मालक चहा बनवायलेत हॉटेलचे. बादशाही चहा आमच्या प्रतीक भाईला सांगा एकदा.
खूपच चहा आहे,
प्रतीक भाईला खूप आवडला आणि अनुला खूप आवडला आणि मला पण खूप आवडला.
खूप आवडला.
आम्ही परत एकदा एक एक बादशाही चहाची टेस्ट घेऊ.
परत एकदा एक एक मागवलाय.
तर मित्रांनो, आता आम्ही निघलोय औंढ्याच्या दिशेने, घराच्या दिशेने. आज आहे गुरुवार, तर तुमच्या पठ्ठ्याला जायचं आज बाजार आणण्यासाठी. उशीर व्हायला, साडेचार वाजलेत आता. हिंगोलीहून आता निघलो. तर मित्रांनो, आता आपण आलोय औंढा नागनाथ पेट्रोल पंपावर.
चला.
तर आपल्या प्रतीकच्या स्कूटीचं संपलं होतं पेट्रोल, ती लावली होती आपण औंढ्यामध्येच लावली होती एका ठिकाणी. तर आता प्रतीक भैया गेलेत एक बाटली भरून पेट्रोल. पेट्रोल घेतलं की आपण आता निघू, टाकू प्रतीकच्या गाडीमध्ये पेट्रोल स्कूटीमध्ये. आता पोहोचला औंढ्यात, घरी जाऊन बाजार बी आणायचा आहे. तर चला तुम्हाला मी दाखव या. तर मित्रांनो, आता नेमकं चालू आहे घरी. आद्या बघा, पाटकोळीचं साखरेचं पोतं घ्यायचं कोणाला? साखर, साखरेचं पोतं गोड गोड.
चल गोड साखर.
चला टुकडुक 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 टुकडुक. मम्मी, साखरेचं पोतं घ्यायचं तुला? तर चला मित्रांनो, आजचा ब्लॉग इथे संपूया. आता मी करतो एडिटिंग, तुम्ही पण आता झोपी जा. आणि आपला ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. Akash Sanap Vlog चॅनलचं नाव आहे. नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा. बाय.